नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy च्या प्लॅटफॉर्मवरती मी अरुण जाधव आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहेत राज्याचे असणारे मार्गदर्शक तत्व. अर्थात यापूर्वी आपण मूलभूत अधिकारांचा विचार केला जिथे व्यक्तीचे अधिकार क्षेत्र निश्चित केलेले दिसतात, तर इथे मार्गदर्शक तत्वांचा आपण विचार करणार आहे जिथे राज्यांचे असणारे अधिकार क्षेत्र आपल्याला निश्चित केलेले दिसतात. मग अशा मार्गदर्शक तत्वांमध्ये जर बघितलं गेलं तर कलम छत्तीस ते कलम एकावन्न पर्यंतची असणारी संपूर्ण व्यवस्था पाहायला मिळते. मग अशा कलम छत्तीसचा प्रक्रियेमध्ये जर बघितलं गेलं तर ज्या माध्यमातून एक प्रकारे राज्य संस्थेची व्याख्या निश्चित केलेली आहे, त्यानंतर कलम सदोतीसच्या माध्यमातून एक प्रकारे अधिकार स्रोत जे ते राज्यांचे निश्चित केलेले आपल्याला दिसतात. त्यानंतर कलम अडतीस आहे ज्यामध्ये एक प्रकारे सामाजिक, आर्थिक व राजकीय न्यायाने युक्त समाज व्यवस्थेची निर्मिती अर्थात समाजवादी विचारधारा यामध्ये निश्चित केलेली दिसते. मग समाजवादी विचारधारा म्हणजे काय, तर कोणत्या प्रकारचा नफा न तोट्याचा विचार करता समाजाच्या हितार्थ विविध स्वरूपाच्या वस्तू किंवा पदार्थाचं उत्पादन करणं आणि समाजाच्या विकासासाठी त्याला त्या ठिकाणी विभाजित करणं म्हणजे समाजवादी व्यवस्था होय. मग अशी समाजवादी व्यवस्था एक प्रकारे गांधीवादी आणि मार्क्सवादी अशा दोघांचं संयुक्तिक मिश्रण म्हणून आपल्याला या ठिकाणी लक्षात घेता येऊ शकते. दुसरा मुद्दा जर पाहिला तर उत्पन्न, दर्जा व संधीची सुविधा याबाबतची व्यवस्था या ठिकाणी आपल्याला या दुसऱ्या पॉइंटमध्ये लक्षात घेता येऊ शकते. त्यानंतर पुढे जर बघितलं गेलं तर कलम एकोणचाळीस आहे ज्या माध्यमातून राज्य शासन खालील गोष्टी साध्य करण्यासाठी किंवा त्या दिशेने आपले धोरण जे ते आखेल. त्यामध्ये नंबर एक, उपजीविकेची पर्याप्त साधने मिळवण्याचा हक्क ज्यामध्ये स्त्री व पुरुष यांना सारख्याच पद्धतीने असावा. अर्थात इथे कोणत्या प्रकारचा भेदभाव न करता व्यक्ती या संकल्पनेला विकसित केलेला आहे ज्यामध्ये स्त्री आणि पुरुष हे दोघे संयुक्तिकपणे विकसित झालेले आपल्याला दिसतात. पुढे भौतिक संसाधनाचे समानतापूर्वक त्या ठिकाणी वितरण करणं, अर्थात कोणत्या प्रकारची विषमता न ठेवता सर्वांना समान संधी प्राप्त करून देण्याची व्यवस्था इथे पाहायला मिळते. त्यानंतर कलम एकोणचाळीस सी आहे, सामूहिक हितास बाधक असे संपत्ती व उत्पादन यांचे केंद्रीकरण जे हे केंद्रीकरण त्या ठिकाणी होत असेल तर त्याला कुठेतरी थांबवण्याची व्यवस्था आपल्याला इथे पाहायला मिळते. त्यानंतर कलम एकोणचाळीस क्लॉजेस डी आहे जिथे स्त्री व पुरुष यांना समान कामाबद्दल समान वेतन सुनिश्चित केलेलं दिसतं. पुढे कामगार व बालके यांच्या आरोग्याला हानिकारक नसेल असा रोजगार त्या ठिकाणी मिळावा अशा पद्धतीची व्यवस्था किंवा जबाबदारी ही राज्य संस्थेवरती अर्थात घटक राज्यांवरती सोपवलेली दिसते. त्यानंतर बालकांना मुक्त व प्रतिष्ठापूर्वक वातावरण विकसित होण्याची संधी व सुविधा दिल्या जाव्यात ही देखील व्यवस्था इथे आपल्याला पाहता येते. पुढे कलम एकोणचाळीस क्लॉजेस ए आहे ज्यामध्ये बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीच्या माध्यमातून एक प्रकारे सर्वांना समान न्यायाची हमी आणि गरिबांना मोफत कायदेशीर सल्ला आणि सहाय्यता उपलब्ध करून देण्याची जबाबदारी ही राज्यांवरती असणार आहे आणि प्रत्येक राज्य ही सुविधा त्या त्या असणाऱ्या समुदायाला किंवा व्यक्तिविशेष समुदायाला उपलब्ध करून देण्याचं काम या ठिकाणी करताना दिसतं.
पुढे सामाजिक मार्गदर्शक काही महत्त्वपूर्ण तत्वे आहेत, त्यामध्ये अर्थात कलम एक्केचाळीस ज्यामध्ये कामाचा व शिक्षणाचा अधिकार आणि बेकारी, वृद्धत्व, आजार, अपंगत्व इत्यादींमध्ये सार्वजनिक मदत मिळण्याबाबतचा हक्क सुनिश्चित केलेला आहे, जिथे व्यक्तीचा असणारा अधिकार विकसित केला किंवा त्याला आपला जीवन विकास सहज करता यावा याकरता वेळोवेळी घटक राज्य जे ते त्या ठिकाणी योजना यांच्या माध्यमातून त्या व्यक्तींना मदत देण्याचं काम करतात. उदाहरण स्वरूपात जर बघितलं तर दिव्यांग योजना आहे, ज्या माध्यमातून दिव्यांग समुदायाला विविध स्वरूपाचे साधने आणि विविध स्वरूपाच्या असणाऱ्या कलाकुसरीचे सांस्कृतिक असणाऱ्या घटक जे आहेत त्यांचा विकासात्मक सुविधा ज्या त्या उपलब्ध करून देण्याचे काम यामध्ये केलेले आपल्याला दिसतात. त्यानंतर कलम बेचाळीस कामगारांना कामाबाबत न्याय्य व मानवीय वातावरणाची हमी उपलब्ध करून देणं, त्याचबरोबर स्त्रियांना प्रसूती सहाय्य उपलब्ध करून देण्याची जबाबदारी ही घटक राज्यांची असणार आहे. घटक राज्यांच्या बाबत जर पाहिलं तर वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून त्या ठिकाणी स्त्रियांचा विकास केलेला आपल्याला दिसतो, जसे की लाडली योजना असेल किंवा स्त्री समानता योजना असेल. त्यानंतर गरोदर ज्या माता असतात अशा मातांना त्यांचा असणारा गरोदरपणामध्ये विकासात्मक व्यवस्था ज्या त्या प्राधिकृत करण्याकरता विविध स्वरूपाच्या योजनांना त्या ठिकाणी लॉन्च केलेल्या राज्य सरकारच्या माध्यमातून लक्षात घेता येतं. पुढे कलम त्रेचाळीस सर्व कामगारांना कामाचे वाजवी वेतन, चांगले जीवनमान, पर्याप्त सामाजिक व सांस्कृतिक संधी उपलब्ध करून देण्याचं काम हे वेळोवेळी राज्य करताना आपल्याला दिसेल. त्यानंतर पुढे कुटीर उद्योग संवर्धनासाठी त्या ठिकाणी राज्य प्रयत्नशील असेल आणि वेळोवेळी त्या ठिकाणी वेगवेगळ्या स्वरूपाचे असणारे मानधन किंवा योजनांच्या माध्यमातून त्याला विकसित करण्याचं काम राज्य सरकार त्या ठिकाणी करताना दिसते. त्यानंतर कलम त्रेचाळीस ए आहे, उद्योगधंद्यांच्या व्यवस्थापनामध्ये कामगारांचा सहभाग असेल किंवा त्यांच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या योजना ज्या त्या राबवून त्यांचा सहभाग वाढवण्यास प्रयत्नशील राज्य असेल. त्याचबरोबर शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब व दुर्बल घटक यांचे शैक्षणिक व आर्थिक हित संवर्धन राखण्याचं काम या ठिकाणी घटक राज्य करते. पुढे काही महत्वपूर्ण गांधीवादी तत्व आहे. या गांधीवादी तत्वांमध्ये जर बघितलं तर कलम एक्केचाळीस ग्रामपंचायत किंवा ग्रामपंचायतीचे संघटन कलम चाळीसच्या माध्यमातूनही पाहायला मिळतात. त्याचबरोबर सहकारी सोसायट्यांना प्रोत्साहन देण्याची असणारी व्यवस्था इथे एक प्रकारे पाहायला मिळते. त्याचबरोबर मादक पेय, अंमली द्रव्य यांना प्रतिबंधित करण्याची व्यवस्थाही आपल्याला गांधीवादी तत्वामध्ये पाहायला मिळते. त्यानंतर पुढे उदारमतवादी तत्व आहे, ज्या माध्यमातून समान नागरिक कायदा कलम चौवेचाळीसच्या माध्यमातून येतोय. त्यानंतर त्या ठिकाणी बालकांची काळजी किंवा संगोपन करण्याची व्यवस्था इथे पाहायला मिळते. त्यानंतर शेती, पशुपालन, आधुनिक तंत्रज्ञान यासारख्या व्यवस्था इथे पाहायला मिळतात. पुढे जाऊन जर बघितलं गेलं कलम पन्नास या माध्यमातून एक प्रकारे जर बघितलं गेलं तर आंतरराष्ट्रीय कलम एकावन्न या माध्यमातून एक प्रकारे बघितलं तर आंतरराष्ट्रीय शांतता, सुरक्षितता, संवर्धन यासाठी राज्य वेळोवेळी प्रयत्नशील असलेले आपल्याला दिसतात. आंतरराष्ट्रीय सुरक्षिततेच्या बाबतचं राष्ट्र राष्ट्रांमध्ये न्यायपूर्ण आणि समानतापूर्वक वागणूक देण्याची व्यवस्था इथे आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीतच हा संपूर्ण जो भाग आहे या माध्यमातून एक प्रकारे अधिकार स्रोत मार्गदर्शक तत्वांचे विकसित आणि विस्तृतपणे आपल्याला पाहता येऊ शकतात.